हां बब्या, हे काय झालं होतं दोन दिवस? इकडे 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 बबड्या, काय झालं होतं दोन दिवस? हां, आता झाला का नीट झाला का? हो म्हणतोय.
दोन दिवस काय झालं?
दोन दिवस काय झालं तुला बाबड्या? हे दोन दिवस काय झालं? नाराज होशील का परत आमच्यावर?
हो केलं.
हम्म, नाराज होशील का आमच्यावर?
होणार आहे म्हणजे.
अरे नाराज होशील परत? नाही ना? हुशार आहे तू, सारे तुला म्हणतात लय हुशार आहे बाबड्या. हा हा <laughs> अरे
इकडे चल.
बाबड्या इकडे चल,
बाबा तिथले येतात आता.
चांगलं खेळशील ना बब्या? बरं पिल्या, हो काय हो? हा खेळणार ना मग तू? मग नाराज नाही होणार आमच्यावर? हं? <laughs> हा तुला सारे काय म्हणतात माहिती का? बाबड्या हुशार आहे, cute आहे, सुंदर आहे. हा बोलतेत तुला. हो काय हो? हा मग तू त्यांना thank you पण बोलत नाही. हे काय thank you झालं का? <laughs> हा अरे बाब्या चल इकडे तू पिल्या. हे बाब्या, आणि मला सांग, इकडे बघ, इकडं थांब थांब, इकडे इकडे तू इकडे अगोदर इकडे मग तरच. ब्राउनीचं काय नसतं, एक नाही दोन नाही काय काय रे बाळा, काय बाबड्या?
काय गो? काय
हे पिल्या, आता झाले ते, आता खेळतंय ते. मग ओके झालं ना सारं? सारं ओके झालं ना? अरे कसं यांग काय यांग, हे काय झालं यांग, यांग काय असतंय?
पाहिजे म्हणजे पाहिजे.